यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्ते तेजस ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. बुलढाण्याच्या मेहकरमध्ये शिंदे गटाला धक्का बसला आहे. निवडणुकीच्या तोंडावर शेकडो शिवसैनिक ठाकरे सेनेत गेलेत. सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक ठाकरे सेनेत प्रवेश केलेला आहे. अमरावतीमध्ये वाळू माफियांची दादागिरी समोर आलेली आहे. भातुकली तालुक्यामध्ये कारवाईसाठी आलेल्या तहसीलदारांच्या अंगावर ट्रक घालण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी आता बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली. बोगस शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात तीन शिक्षकांना अटक झाली आहे. बनावट आयडीच्या मदतीने हे शिक्षक वेतन मिळवत होते. तिन्ही शिक्षकांनी बावीस महिन्यात पंचवीस लाखाहून अधिक वेतन मिळवलंय. भंडाऱ्याच्या साकोल्यामध्ये मुख्य तलाव पहाटे फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता. तलाव फुटल्यानं आता परिसरातील शेतशिवार जलमय झालेली आहेत. तलाव फुटल्यानं साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग देखील बंद होण्याची शक्यता आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.